भेटी लागी जीवा लागली से आस.
श्री क्षेत्र ब गोंदवलेकर महाराज यांचा पालखी सोहळा आज त्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये वारकरी म्हणून गेली पंचवीस वर्ष या वारीमध्ये सहभागी असणारे आणि गोंदवलेकर महाराजांचे कराडमध्ये जे प्रमुख आहेत, केंद्र प्रमुख, ते सन्माननीय प्रवीण पाठक साहेब आपल्या समेत आहेत. त्यांचे सर्व सहकारी आपल्या समेत आहेत. आपण वारीबद्दल त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पाठक साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण आपल्या भावना काय व्यक्त करू शकता?
दरवर्षी आम्ही या महाराजांच्या वारीला येतो. महाराज आमचे सद्गुरू आहेत आणि एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी या वारीमध्ये सहभागी झालेलो आहे. आता गेली पाच सहा वर्ष झाली आम्ही एक टप्पा करतो गोंदवले ते म्हसवड आणि म्हसवडपासून परत जातो. पण अतिशय म्हणजे आनंदाचे डोही, आनंद तरंग असा हा आरतीचा वारीचा जो सोहळा आहे अविस्मरणीय असतो. आणि दरवर्षी आम्ही या दिवसाची आतुरतेनं वाट बघत असतो की कधी आम्हाला या रस्त्याला पंढरपूरच्या चालायला मिळते आणि महाराजांच्या सोबत आम्ही पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जातोय, ही आस आम्हाला लागून राहिलेली असते. आणि ह्या तन्मयतेनं आमचा सगळा जो हास्यग्रुप आहे, हा हास्यग्रुपमधले आज आम्ही कराडमधले पन्नास लोक आलेलो आहोत. जवळजवळ सकाळी सहा वाजता निघालो, सकाळी साडेसात वाजता आम्ही गोंदवलेला पोचलो. पोचल्यानंतर त्या ठिकाणी समाधीच्या तिथं प्रसाद असतो, पिठलं भाताचा प्रसाद घेऊन आम्ही तिथून निघतो आणि मग दर मजल दर मजल प्रवास करत पायी चालत आम्ही म्हसवडला संध्याकाळी आज साडेपाच वाजेपर्यंत पोहोचणार आहोत. त्या ठिकाणी आज मुक्काम असतो.
महाराजांचा अनुग्रह आणि महाराजांचा अनुभव अनेक लोकांना आलेला आहे. महाराजांच्याबद्दल तुम्हाला आलेला एखादा अनुभव सांगू शकता का?
गोंदवलेकर महाराज आमचे सद्गुरू आहेत आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला त्यांचा आम्हाला प्रत्यय येत असतो. ते पाठीशी आहेत, गुरु असता पाठीशी, कशाची भीती आम्हाला कोणाची नसते. आणि असे आमचे सद्गुरू जे आहेत ते अत्यंत मायाळू आहेत. कोणालाही काही जरी वारीमध्ये त्रास काहीच होत नाही आणि कधी झाला तरी इथं सगळे डॉक्टर सगळे बरोबर असतात, त्यामुळं तशी काही अडचण येत नाही वारीमध्ये.
याच वारीमध्ये आपल्या समेत नगरसेवक प्रमोद वर्णेकर आहेत, ते या वारीमध्ये समावेश झाले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. वर्णेकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्या भावना थोड्याशा.
मी ह्या वर्षीच पहिल्यांदा आलो आहे. आम्ही आधी कैलास वगैरे केलेले लांब लांबचे टूर, पण आमचे प्रवीण पाठक अध्यक्ष म्हणले तुम्ही आणि तुमची फॅमिली घेऊन तुम्ही आ ह्या वर्षी यायलाच पाहिजे आहे. आग्रह केल्यावर आलो आणि एवढं समाधान वाटलं, म्हणजे स्वर्गाला हात लावल्यासारखं मला वाटलं गोंदवलेकर महाराजांच्या पालखीला आल्यामुळे. एवढंच मला सांगायचं आहे.
याची देही याची डोळा महाराजांच्या पालखीच्या निमित्तानं वारीमध्ये हे सर्वजण सहभागी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी बी जे जाधव साहेब आहेत की जे कराडमध्ये हास्य ग्रुप चालवतात. आपण त्यांच्याकडून जाणून. जाधव साहेब नमस्कार.
नमस्कार. अ, मी प्रीतिसंगम हास्य परिवार कराडचा सध्याचा ब- अध्यक्ष आहे. प्रीतिसंगम हास्य परिवार ब ब- स्थापन होऊन ब बत्तीस वर्ष झालेली आहे, ब सव्वीस सत्तावीस वर्ष झालेली आहेत आणि त्याच्या आता सहा सात शाखामध्ये रूपांतरित झालेलं आहे.
त्यावेळची ब- स्थिती आणि आत्ताची जवळजवळ ब- चार पाचशे लोक आता बस आपले आमचे मेंबर आहेत वेगवेगळ्या शाखांचे मिळून. आणि वा वारीमध्ये आज पन्नासच्या वरती लोक आलेले आहेत. सकाळी आम्ही सहा वाजता कराडमधून निघून इथं आलेलो आहोत. अविस्मरणीय आन- आनंद आहे. मी गेल्या वर्षी पण आलो होतो, म्हणून यंदा पण जायचंच म्हणून ठरवलं होतं आणि फार आनंद वाटला मला या वारीमध्ये येऊन. आनंद वाटतोय, काय प्रॉब्लेम येत नाही कोणालाही. सगळे आमच्यापेक्षा म्हातारे लोकंसुद्धा चालतात इथं, अगदी आनंदानं ते हे करत असतात. तर आपल्याला काय प्रॉब्लेम असं एक ब- हे होतं आणि समाधान मिळतं. मा माणसाच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर समाधान, आणि ते इथं आल्यानंतर आम्हाला मिळतं. त्याबद्दल मा- मला खरंच आनंद वाटतोय.
ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पंडितराव देशपांडे आपल्या समेत आहेत, तेही महाराजांचे अनुयायी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
बोला.
नमस्कार. ज्येष्ठ नागरिक संघाचे अनेक सदस्य या वारीमध्ये सामील होतात. वास्तविक ज्येष्ठ म्हणजे अपंगच असतो, मनानं थोडासा अपंग होतो आणि शरीरानं बराचसा अपंग असतो. तरीसुद्धा कोणाला बी पी आहे, डायबिटीस आहे का शारीरिक व्याधी आहेत, ते सुद्धा ह्या वारीला येतात. माझ्यासुद्धा दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन झालं, नी रिप्लेसमेंट, तरीसुद्धा मी या वारीला दरवर्षी येत असतो. आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं या वारीमध्ये सहभागी होण्यासाठी लोकांना अभियान केलं जातं. ज्येष्ठांना एक मानसिक मा शांतता, समाधान आणि आनंद मिळतो, एक आध्यात्मिक अनुभूती पण येत असते. म्हणून ज्येष्ठ नागरिक संघ या वारीमध्ये हास्य क्लबबरोबर मोठ्या प्रमाणावर कराडमध्ये सहभागी झालेला असतो.
धन्यवाद. या वारीमध्ये या परिवाराच्या महिला सदस्यही उपल उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत वारीबद्दल आपला अनुभव काय.
वारीला येताना यावं न यावं या विचारात आले होते, पण आल्यावरती इतका सुंदर अनुभव आला. आम्ही सगळे भजन म्हणत कीर्तन म्हणत आलो, त्यामुळं अजिबात वेळ तुटलेला, रस्ता तुटलेला कळालेला नाही आणि असंच आनंदात आम्ही म्हसवडपर्यंत पूर्ण करू.
रामकृष्ण हरी. मी कवी आनंद कलबुर्गी, कराड. आषाढी एकादशीनिमित्त एक कविता सादर करतोय. आली आषाढी एकादशी, आम्ही चाललो पंढरपुरी. आली आषाढी एकादशी, आम्ही चाललो पंढरपुरी. विठोबाचे भक्त आम्ही मरगठ्ठे वारकरी, सुराज्याचे सेवक आम्ही शिवबाचे धारकरी. भगवा हाती घेऊन आम्ही चाललो पंढरपुरी. आली आषाढी एकादशी, आम्ही चाललो पंढरपुरी. वेध आता दर्शनाचे नाही कुठली आस, दिवस रात्र विठ्ठल विठ्ठल असाच असतो ध्यास. कामात असतो नित्य आम्ही, आम्ही हो कष्ट करी. आली आषाढी एकादशी, आम्ही चाललो पंढरपुरी. संस्कृतीचे ज्ञान आम्हा देतो ज्ञानोबा, शाणे करतो जागा करतो आम्हा तुकोबा. सुखात असतो नित्य आम्ही संत वाटेवरी. आली आषाढी एकादशी, आम्ही चाललो पंढरपुरी. आली आषाढी एकादशी, आम्ही चाललो पंढरपुरी.
माझं नाव सुनील वाडकर, कराड.
कवी, शीघ्र कवी.
हां, हा अभंग तुकारामांचा आहे.
आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, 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 आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. ओ चंदनाच्या संगे वृक्ष बिघडले, चंदनाच्या संगे वृक्ष बिघडले, जे जे बिघडले चंदनाची झाले, जे जे बिघडले चंदनाची झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. सागराच्या संगे नद्या बिघडल्या, सागराच्या संगे नद्या बिघडल्या, ज्या ज्या बिघडल्या सागरची झाल्या, ज्या ज्या बिघडल्या सागरची झाल्या. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. सद्गुरूंच्या संगे शिष्य बिघडले, सद्गुरूंच्या संगे शिष्य बिघडले, सद्गुरूंच्या संगे शिष्य बिघडले, सद्गुरूंच्या संगे शिष्य बिघडले, जे जे बिघडले सद्गुरूची झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. आणि आता शेवटचा शेवटचं कडवं. हो विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, जो जो बिघडला विठ्ठलची झाला, जो जो बिघडला विठ्ठलची झाला. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना.
हर विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. ईश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
वय वर्ष अठ्याहत्तर असणाऱ्या मानेताई या वारीमध्ये आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माऊली, कसं वाटला वारीचा अनुभव?
पहिल्यांदा आली पण खूपच छान वाटला आनंद, म्हणजे असं वाटत नाही आपण चालतोय, असं वाटतं माऊली आपल्याला चालवून घेऊन नेते, ओढत नेते.
या वारीमध्ये हास्य क्लबच्या उपाध्यक्ष पण आहेत. महाराजांच्या वारीमध्ये महाराजांनी ना रामनामाला महत्व दिलंय आणि अन्नदानाला महत्व दिलंय. तुम्ही उपाध्यक्ष या परिवाराच्या आहात, वारीबद्दल तुम्हाला काय मत व्यक्त करावं वाटतंय?
खूपच छान. अ, वारीला आले ना, म्हणजे असं चालतो आम्ही, पण काही चालल्याचा कंटाळा वगैरे नाहीये, अति उत्साहच आहे. सगळीजण अभंग वगैरे म्हणत आम्ही एन्जॉय करत मस्त म्हसवडपर्यंत पोहोचणार आहे.
वारीमध्ये वारीचा आनंद तुम्ही सर्वजण घेत आहात, तेव्हा पुन्हा एकदा तुम्ही म्हसवडमधून परतणार आहात, पण माझे असं मला असं वाट म्हणावं असं वाटतंय की महाराजांनी तुम्हाला सद्बुद्धी द्यावी आणि तुम्ही पंढरपूरपर्यंत त्या महाराजांच्या पा पादुकासोबत असावं. त्यासोबत धन्यवाद सर्वांना.
आज बहुसंख्येनं प्रीतिसंगम हास्य परिवाराचे लोक या क- आजच्या दिंडीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. माणदेश माझा याच्या या वाहिनीच्या मा मार्फत तर त्यांना आपण एक शुभेच्छा देऊया. सर्वप्रथम आपण त्यांचं स स्वागत टाळ्याने स्वागत करूया. स्वागत टाळ्या एक साथ शुरू. हो हो हा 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 हो हो हा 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 हो हो हा हा हा. आता आपण एक सेकंड, आता आपण त्यांना शुभेच्छा देऊया. माणदेश माझा आणि सर्व त्यांचे कुटुंबियांनी आणि त्यांच्या कुटुंबियांना चांगलं आरोग्य, चांगलं वैभव आणि भरभराटीसाठी हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जोर से तालियां. हो हो हा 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 हो हो हा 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 हो हो हा हा हा.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.